नमस्कार. काल परवा जेव्हा महायुती सरकारने, महायुतीचे एक मंत्रींनी असं जेव्हा घोषणा केली की धनगर आणि धांगड एकच आहे आणि त्यासाठी ते जी आर काढणार आहे, समिती बसवणार आहे, तर मला वाटतं की उच्च न्यायालयाचे जे फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं जे निकाल होतं त्याच्या विरुद्ध वागत आहे सरकार, अवमान करत आहे आणि निश्चितपणे कोर्टाने स्टेटवरती, राज्य सरकारवरती कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केस दाखल करायला पाहिजे. तसंच मला हेही वाटतं की महायुतीमधले सत्ताधारी पक्षातले सर्व आदिवासी आमदार असो, विधानसभाचे आमदार असो का विधान परिषदचे आमदार असो, मंत्री असो, सर्वांनी राजीनामा द्यायला पाहिजे का तुम्ही आदिवासींना जे हक्क आहे ते तुम्ही चोरायचा प्रयत्न करता आहे. तसंच पेसा भरतीबद्दल अजूनपर्यंत निर्णय घेता आला नाही महायुती सरकारला. तर ही महायुती सरकार निश्चितपणे आदिवासींच्या विरुद्ध आहे आणि येत्या काळात निश्चितपणे आदिवासी समाज हे महायुती सरकारला धडा शिकवणार.